नमस्कार मित्रांनो, मी संतोष लोखंडे. आपण बघत आहात आपल्या हक्काचं वाय एस न्यूज चॅनल. सव्वीस एप्रिल रोजी बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया या ठिकाणी पार पडलेली आहे. मतदान झाल्यानंतर आता प्रत्येक उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते दावे प्रतिदावे या ठिकाणी करत आहेत. कोणी शर्यती देखील लावत आहेत. सध्या अशी एक शर्यत चर्चेमध्ये आली आहे आणि ती म्हणजे माजी राज्यमंत्री सुबोध सावजी यांची. आपल्या विविध आंदोलनामुळे व वक्तव्यामुळे ते नेहमी चर्चेत असतात. यावेळी ते या शर्यतीमुळे पुन्हा चर्चेत आले आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार खासदार प्रतापराव जाधव हे या निवडणुकीमध्ये हरणार असल्याची शर्यत त्यांनी या ठिकाणी त्यांच्या एका मित्रासोबत लावलेली आहे. नेमकी काय शर्यत आहे ती आणि किती रुपयांची शर्यत त्यांनी या ठिकाणी लावली, ते जिंकल्यानंतर त्यांना किती लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहेत, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आपल्या हक्काचं Y S news channel like आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर आपल्या हक्काचं Y S news channel like करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर चला बघूया काय नेमकी शर्यत आहे.
नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. तीन वेळेला आमदार होतो, एक वेळेला मंत्री होतो. तीन आमदारकीच्या निवडणुका मी हरलो. परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत मी सर्वदूर बहुतेक गावांमधील कानोसा घेतला आणि म्हणून काल एक शर्यत लावली मी, पैशासाठी नाही, माझ्या अनुभवासाठी की मी अनुभव माझा अनुभव बरा आहे, खरोखर आहे का चुकीचा आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार प्रतापराव जाधव हे पडतात असं माझं पक्कं मत आहे आणि म्हणून मी शर्यत लावली की प्रतापराव जाधव निवडून आले तर माझे तीन लाख पंधरा हजार समोरच्याला देणार मी, आणि प्रतापराव जाधव जर पडले तर त्यांनी मला नऊ लाख पंचेचाळीस हजार रुपये द्यावे. आज मी मुंबईत आहे. काही लोकांशी चर्चा करताना लोक म्हणत होते का हो तुमच्याकडची निवडणूक कशी झाली, प्रतापराव तर पडतात. त्यातमध्ये एक जण होता, तो म्हणे प्रतापराव कसेच पडत नाही. म्हटलं तुझी माझी शर्यत. तर मुंबईत माझी त्यांच्याशी शर्यत लागली म्हणून मी जनतेला ही माहिती देतो. पाहू आता कोणाचा अंदाज चुकतो, कोणाचा बरोबर आहे. नमस्कार.